पुण्याचा महापौर या नात्याने ह्याचं bihar संघर्ष सहाय्यक समितीचा अध्यक्ष होतो. झोपडपट्टीची परिषद आम्ही घेतली तर त्याचे प्रमुख पाहुणे लोहिया होते. मजूर, मातंग आणि मेहतर अशी पार्टी करायची असं, आणि अशी भूमिका असायची. प्रो labour भूमिका असायच्या, परखड भूमिका असायच्या. कमिशनर वगैरे सुद्धा आम्ही त्यांची पर्वा करायचो नाही. मी अनेक कमिट्यातून काम केलं. स्टँडिंग कमिटीत मी होतो सुरुवातीला. स्टँडिंग कमिटीत पहिली गोष्ट मी मांडली की टेंडर आपल्याकडे संमतीसाठी येतात, पास करायचं किंवा रिजेक्ट करायचं, पेंडिंग ठेवायचं नाही. माझ्या काळामध्ये राष्ट्रपती आले तेव्हा सोशलिस्ट पार्टीचा विरोध होता, फखरुद्दीन नानी. म्हटलं आता मी mayor आहे आणि आपल्या शहरात आलेले, आम्हाला त्यांचं स्वागत केलं पाहिजे. 26 जूनला पकडलं आणि 26 जानेवारीला सोडलं. बरोबर 19 महिने, 1960 साली 4 महिने मी europeमध्ये तिथल्या यूथ मुवमेंटचा अभ्यास करायसाठी UNESCOनी मला scholarship दिली होती. तर मी mayor होतो की सोशलिस्ट पार्टीसह नागरी संघटना होती, ती काँग्रेस विरोधी होती, परुळेकरांनी निर्माण केलेली.
हां, नागरिक संघटना त्यावेळेस, हां, काँग्रेस त्यावेळेस बरेच नानासाहेब परुळेकरांनी स्थापन केलेली.
हां, त्याच्यात SM, Nanasaheb, Guruvarya Jagtap, Hindu महासभेचे इथे काही लोक होते, असं मुस्लिम कार्यकर्तेही होते, ते आमच्याबरोबर होते लहानपणे. तर असं ती नागरी संघ, त्याचा मी झालो, महापौर झालो. तर मी पुण्याचा महापौर या नात्याने ह्याचं bihar संघर्ष सहाय्यक समितीचा अध्यक्ष होतो. मग मिटिंग घेतली आणि हरताळ पाळायचा ठरवला. हरताळ पुण्यामध्ये. मग सेन्सॉरशिप सुरू झाली होती, तरी आम्ही सगळीकडे सांगितलं संध्याकाळी शनिवार वाड्यावर सभा. वर्तमानपत्रात बातमी न येता तोंडातोंडी प्रचार झाला, 25,000ची सभा झाली.
शनिवारवाड्यासमोर.
हो. आणि मी BBCवरनं सांगितली ती सभा, कारण एवढी मोठी सभा देशातली आणीबाणीच्या विरुद्धातली आणि mayorनी प्रिसाईड केलेली कुठंच नाही, म्हणून त्याला BBCनी प्रसिद्धी दिली आणि मला त्या रात्रीच पकडलं.
कुठंच झाले नव्हते, कुठंच झाले नाही. मग आपल्याबरोबर कोण कोण होतं त्यावेळी येरवडा
ते येरवड्याला samajwadi गट होता, संघटना काँग्रेसचा एक ग्रुप होता, CPMचे काही ग्रुप होते, शेका पक्षाची मंडळी होती आणि संघाची मंडळी होती, म्हणजे जनसंघ आणि संघ असे दोन्ही मंडळी होती. पण सर्वजण आणीबाणीच्या विरुद्ध, त्यामुळं तिथेही संघर्ष चालायचेच संघाविरुद्ध. आम्ही त्यांना संपूर्ण राष्ट्रगीत म्हणायचं असायचं. आम्ही आपल्या दोन कडवी झाल्यावर बसायचो, मग ते म्हणायचे राष्ट्रगीताचा अपमान केला. अशी गमती झाल्याच तिथं की बाबा आढावांच्या प्रेरणेमुळं किंवा त्यांच्या पुढाकारामुळं झोपडी संघ आम्ही सुरू केला होता आणि तो समाजवाद्यांचा झोपडी संघ मानला जायचा. सर्व samajwadi सगळीकडे पुण्याभर त्याचं काम करायचे. झोपडी संघाचं काम काय की झोपडपट्ट्यात पाणी मिळालं पाहिजे, तिथं संडासाची सोय झाली पाहिजे, तिथं रस्ते दिवे झाले पाहिजेत. काँग्रेस, जनसंघ हे विरोध करायचे आणि म्हणायचे की तिथं पाणी दिलं की सबंध देशातले लोक झोपडपट्टीत येतील. विरोध, प्रचंड विरोध करायचे. मग चळवळ करायला, कधी हंडा सत्याग्रह, कधी काय, असं ते सर्व. एकदा झोपडपट्टीची परिषद आम्ही घेतली तर त्याचे प्रमुख पाहुणे लोहिया होते असा, आणि ते गाजत गेलं खूप. अनेक मोर्चे, अनेक चळवळी असं त्या होत गेल्या. सुरुवातीला तर अहिल्याश्रममध्येच फार मोठी परिषद झाली, तिथे धनंजयराव गाडगीळ प्रमुख होते. असं ते आणि वाढत गेलं खूप. आणि चांगले कार्यकर्ते बाबा आढाव, शांती नाईक, मी होतोच, त्यानंतर डॉक्टर चिल्लाळ, मोतीराम कल्याणकर, अशी सर्व माणसं सेवादलातली, सोशलिस्ट. असं तेव्हा मी सोशलिस्ट पार्टीचंच काम अधिक करायचो, सेवादलाचं काम बाजूला झालं होतं त्यातून. म्हणजे आता आपण पार्टीकडे करायचं असं ठरवून तेव्हा त्यातून आम्ही झोपडपट्टीत पार्टी वाढली होती, खूप वाढली होती. ती पार्टी आता मातंग आणि मेहतरांची, मजूर मातंग आणि मेहतर अशी पार्टी करायची असं, आणि अशी भूमिका असायची. आणि आम्ही ते, आणि झोपडपट्ट्यात अनेक ठिकाणी ब्रांचेस, त्यामुळे खूप लोक मोर्चाला, चळवळीला असं सगळीकडे असायचे. आणि मग शेवटी कॉर्पोरेशनला ते कबूल करावं लागलं. तेव्हा पहिला नळजोड किंवा काय स्टँड पोस्ट नळकोंडाळ हे मंगळवार पेठेतल्या झोपडपट्टीत दिले गेले.
सार्वजनिक नळकोंडाळ.
ते प्लॅटफॉर्म नंबर 4 त्याला म्हणायचे. पूर्वी प्लॅटफॉर्म नंबर म्हणायचे. काय रेल्वेचं ते काय होतं का काय मला माहिती नाही, पण ते प्लॅटफॉर्म म्हणायचे. तर तिथं माझ्या हस्ते पहिला नळ दिला. आणि मग आम्ही चळवळ अशी केली की निर्मूलन काय म्हणून, ते काय डास आहेत, मग सुधारणा म्हणा, मग ते मान्य झालं. आणि मग हळूहळू सुधारणा करत पाणी द्या, हे द्या. मग मी एक ठराव मांडला की प्रत्येक झोपडवासियांना अमुक तारखेपर्यंत ते तिथं आहेत याचं ओळखपत्र द्यायचं. आता ओळखपत्र दिल्यामुळे त्याला सिक्युरिटी आली. असं ते होत गेलं. अशी ती चळवळ आमची कित्येक वर्ष चालू राहिली आणि त्याचा उपयोग खूप ठिकाणी झाला. मग ते कायदेही बदलले, त्या कायद्या त्या डिक्लेअर व्हायला लागले वगैरे.
कायदा पण आला नंतर.
असं संबंध ती चळवळ त्यातून केली गेली. तेव्हा त्याच्यामध्ये परवाने देणं, ओळखपत्र देणं हा ठराव मी केला, तो माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचा. दुसरा एक ठराव मी दिला, तो दिसायला वरकरणी साधा होता, पण कॉर्पोरेशनच्या इंजिनिअरिंग खात्याच्या सर्वांनी विरोध केला होता. मी म्हटलं की रस्ते असतात ते कडेला मातीचे काय म्हणून, ते माती वाहून जाते तिथून, तर शेवटपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचं हे शेवटी सिमेंट डांबरीकरण करा, तिथं शेवटी हवं तर सिमेंटचं करा, तर ते मग मोजायला त्रास होतो.
डांबरीकरण करा.
असं म्हटलं अजिबात आहे, कुठली जमीन कशी मोजता येते, वाकडी तिकडे, इथं काय तुम्हाला अडचण. मग ते शेवटी बोर्डनी त्याला पाठिंबा दिला, ते शेवटी तो ठराव झाला. माझं कॉर्पोरेशनमधलं एक महत्त्वाचं काम म्हणजे PMTमधला घपला, त्याच्याविरुद्ध मी फार मोठी चळवळ केली. कारण त्यावेळेला दादा देसाई म्हणून मॅनेजर होते आणि हे जे स्पेअर पार्ट्स इथंच बाबुराव सणसांच्या एका कारखान्यात तयार व्हायचे आणि तेच वापरले जायचे वगैरे. तेव्हा त्याची आम्ही फार मोठी चळवळ केली. बाळासाहेब देसाईंना भेटलो, मग दिल्लीला जाऊन गुलझारीलाल नंदा होम मिनिस्टर होते त्यांना केलं, ते काय काय केले त्याची सर्व उदाहरणं त्यांना दिली. असं करत करत ती चळवळ खूप वाढवली.
पुढं काँग्रेसमधल्या काही लोकांनी, उत्तमराव पाटील वगैरेंनी आम्हाला पाठिंबा द्यायला सुरुवात केली. असं करून पण मग मला लोकांनी PMT कमिटीवरच पाठवलं. तर दादा देसाई माझ्याकडे घरी आला असा घाबरत घाबरत आणि मला म्हणला, मी धुतल्या तांदळासारखा आहे, तुम्ही पहा आणि तुम्हाला अनुभव असेल. म्हणले बा, मी खूप चळवळी तुझ्याविरुद्ध केल्या, आता मी असं गृहीत धरतो की धुतल्या तांदळासारखा आहे, मात्र मला काही दोष लक्षात आला तर जाब विचारणार उत्तर द्यावं लागेल. मला काय हरकत. मग मी जे स्टोअर आहे त्याच्या तपासणीचा ठराव दिला आणि ती तपासणी ऑडिटरनी यांनी चीफ ऑडिटरनी करायची. ओरपे होते चीफ ऑडिटर, त्यांच्याकडे सोपवली आणि त्यांनी 4.5 लाखाचा फरक दाखवला.
दाखवलं.
त्यांना काही उत्तरच देता येत नाही. असे ते बिनकार्ड दड नव्हती, किती माल आला, कोणता माल आला, काय पत्ताच नाही, तरी 4.5 लाखाचा डिफरन्स, पत्ताच लागत नाही असं झालं. आणि मग शेवटी दादा देसाईला जावं लागलं. मग STचे आणि बेसचा कारखान्याचा माणूस म्हणजे याचा वर्कशॉपचा आणि STचा जनरल मॅनेजर, असे STचे घोरपडे होते आणि ह्याचा वर्कशॉपचा जोशी म्हणून होता. दोघेही अत्यंत उत्तम माणसं आणि उत्कृष्ट असं त्यांनी चालवली त्या काळामध्ये, PMT चालवली फार छान.
त्या काळात PMT चालवली.
असं ते एक काम माझ्या हातून झालं. त्यानंतर मी पे कमिशनची कल्पना मांडली. सर्व नोकरांचं तुम्ही ग्रेड्स नीट ठरवल्या पाहिजेत, त्यांचे पगाराचं नीट व्यवस्थित केलं पाहिजे, उगाचच कारण नसताना अनेक पदं वाढवली असंही होता कामा नये. मग ते सुरुवातीला अनेकांचा विरोध होता, काँग्रेसचा, जनसंघाचा, कमिशनरचा. पुढे शेवटी जनसंघ आणि काँग्रेसनी पलटी खाल्ली, माझ्या ठरावाला पाठिंबा दिला. मग ते पे कमिशन झालं, त्याच्यातून अनेक मग त्याप्रमाणे मग त्यामुळे AD Bhosale माझ्यावर भयंकर खुश. ते rashtra seva dalaत होते कोल्हापूरला, ते यशवंत चव्हाणांचे मेवणे, असं ते मला ते सर्व माहिती आहे. म्हणजे त्यांच्या कोल्हापूरपासूनचं मला माहिती आहे. आणि आप्पासाहेब AD Bhosale मला फार मानायचे, कारण प्रो labour भूमिका असायच्या, परखड भूमिका असायच्या, कमिशनर वगैरे सुद्धा आम्ही त्यांची पर्वा करायचो नाही, त्यामुळे ते AD Bhosale खुश असायचे. त्यापासून श्रमिक भवनचा माझा खूप चांगला संबंध.
मी अनेक कमिट्यातून काम केलं. स्टँडिंग कमिटीत मी होतो सुरुवातीला. स्टँडिंग कमिटीत पहिली गोष्ट मी मांडली की टेंडर आपल्याकडे संमतीसाठी येतात, पास करायचं किंवा रिजेक्ट करायचं, पेंडिंग ठेवायचं नाही. पुढच्या आठवड्यात त्याचा निर्णय करून नाही, येस ऑर नो, ते सर्वांनी मान्य केलं. त्यामुळं पेंडिंग ठेवून ज्या सौदे व्हायचे त्याला त्यातून मी इम्प्रूव्हमेंट कमिटीचा होतो.
पायबंद बसला.
इतकंच नाही तर पुढं जी pune मेट्रोपॉलिटन प्लॅनिंग बोर्ड झालं त्याचा मी सदस्य झालो. तिथं राजवाडे मोठे IAS officer, मोठे IAS officer ते अध्यक्ष होते, तर तेव्हा मी मेंबर होतो. मी त्याला नोट ऑफ डिसेंट दिली, कारण त्यांनी सलग असं हे केलं होतं. मी म्हटलं बा तुम्ही मधला ग्रीन पट्टा काही ठेवला नाही आणि तुम्ही ज्या पद्धतीने मांडणी करताय ते मुंबई ते pune एक सलगच होणार आहे, अर्बन कॉन्ग्लोमरेशन वगैरे. तर तिथे मी काम केलं. मी PMT कमिटीत काम केलं, त्याच्याबद्दल मी बोललेलोच आहे. हां, ती नोट ऑफ डिसेंट हे मी सांगितलेलं माझं ते तिथं छापली गेलेली आहे नोट ऑफ डिसेंट. अशा वेगवेगळ्या कमिट्यात आणि वेगवेगळ्या पद्धतीने ती कामं केली. मी तेव्हा नागरी संघटनेचा सेक्रेटरी होतो, त्यामुळं नागरी संघटनेचं प्रमुख पद किंवा नेतृत्वच एक SM Nanasaheb गुरुवर्य वगैरे अशी मंडळी असली तरी ते माझ्याकडे त्या काळात ते नेतृत्व होतं, त्यामुळे चांगलं. पुढं mayor, या mayor च्या काउन्सिलमध्ये मी जात असे, तेव्हा बॉम्बेचे mayor अध्यक्ष होते. मग त्यांनी सांगितलं आता माझी टर्म संपली, आता भाईंना अध्यक्ष आहे, म्हणून मी ऑल इंडिया मेयर्स काउन्सिलचा अध्यक्ष झालो. अध्यक्ष झाल्यानंतर ऑल इंडिया मेयर्सची कॉन्फरन्स मी पुण्याला घेतली. तेव्हा त्यांची सगळी चोख व्यवस्था, त्यांना NDA दाखवणं, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या जेवणाच्या व्यवस्था सर्व आम्ही फार उत्तम तऱ्हेने केलं. पब्लिसिटी फार चांगली मिळाली. माझ्या काळामध्ये राष्ट्रपती आले तेव्हा सोशलिस्ट पार्टीचा विरोध होता, फखरुद्दीन अली. म्हटलं आता मी mayor आहे आणि आपल्या शहरात आलेले, आम्हाला त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आवडलं नाही पार्टीच्या लोकांनी केलं. इंदिरा गांधी आल्या तर त्यांच्या स्वागताला जायचं का नाही, पार्टीनी त्यांच्याविरुद्ध निदर्शने केली होती. मी सांगितलं की मी mayor म्हणून त्यांचं स्वागत करणार, मला कॉर्पोरेशनच्या वतीने ज्या काय मागण्या करायच्यात, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अनेक डिपार्टमेंटचे ड्यूज होते, ते मी मांडणार आणि ते काम झाल्याबरोबर निदर्शनात सामील होणार.
बरोबर.
तर हे म्हणून ते टाइम्समध्ये टू फेसेस ऑफ mayor असं चौकटीत आलेलं होतं त्या काळात. तेव्हा ह्या गोष्टी मी करत गेलो. मग कॉन्फरन्स फार चांगली कॉन्फरन्स झाली, गाजली ती खूप. आणि मग तेवढ्यात हे आलं आणीबाणी इमर्जन्सीचं. मग इमर्जन्सीला विरोध केला आणि तुरुंगात गेलो. तोपर्यंत mayor हा काही चळवळी करत नाही, कारण त्याच्या आधी दिवेकर नुसते चळवळीच करत राहायचे.
शांताराम दिवेकर.
मी म्हटलं माझं आयुष्यभर चळवळीत गेले, तेव्हा इथं mayor म्हणून केलंच पाहिजे असं मला काही सिद्ध केलं पाहिजे असंच आहे, पण का mayor म्हणून जे करायचं ते करेल, जेव्हा वेळ येईल तेव्हा मी त्यालाही तयार राहील. मग ते केलं आणि 19 महिने, 26 जूनला पकडलं आणि 26 जानेवारीला सोडलं, बरोबर 19 महिने म्हणून तर ते केलं. तेव्हा अशी कामं अनेक केली. मी 15-16 वर्ष होतो. मी आमदार झाल्याबरोबर राजीनामा देऊन टाकला. अनेक लोक मंत्री झाले तरी परत राहायचे, पण मी म्हटलं तसं मी करणार नाही. अशा पद्धतीने ते माझी कारकीर्द मला वाटतं चांगली झाली. पण आता काय लोकांचं काय असेल ते मला माहिती नाही, कारण संपलं आणि मी तुरुंगातच होतो.
बरोबर.
तेव्हा त्याच्याबद्दलची चर्चा पब्लिकली काही मग होऊ शकली नव्हती इमर्जन्सीचा काळात. 1960 साली 4 महिने मी युरोपमध्ये तिथल्या यूथ मुवमेंटचा अभ्यास करायसाठी UNESCOनी मला scholarship दिली होती, की एक इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन बॉडी होती, International Union of Socialist Youths, त्याला UNESCOची मान्यता होती, युनोची मान्यता होती. विशेष म्हणजे त्या वर्षी त्याचे अध्यक्ष होते नाथ पै,
नाथ पै बॅरिस्टर नाथ.
आणि त्यांच्यामुळं ती scholarship आशियाकडे आली. आशियातून कोणाकडं, कुठल्या राष्ट्राला, तर ती इंडियाकडे आली. इंडियातली कोणाला द्यायची, तर rashtra seva dal द्यायची. rashtra seva दलातून कोणाला पाठवायचं, नाथ पै म्हणले भाईला पाठवायचं. असं कारण ते IUSYचे अध्यक्ष होते आणि सेवादलाचे सैनिक मुळातले होते आणि त्यांना मानायचे लोक. तेव्हा मी गोव्याच्या सत्याग्रहात असल्यामुळे माझ्याबद्दल जरा विशेष प्रेम.
तर मग सेवादलांनी अर्थात उचलून धरलं, त्या काय कोणी विरोध करायचा काय प्रश्न नव्हता. तेव्हा 4 महिने मग सर्व माझा प्रवास खर्च हा युनोच्या त्या scholarship मधून झाला. पण त्या त्या देशात राहायचं काम तो खर्च नव्हता. मग त्या त्या देशातल्या सोशलिस्ट पार्टीज या माझ्या होस्ट असायच्या आणि त्या माझं सर्व तिथलं स्टे, माझं कुठे हिंडणं फिरणं, ती सर्व व्यवस्था कर. तेव्हा असे मी 4 महिने आणि त्या काळामध्ये आधी गेलो नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क असं करत करत ऑस्ट्रियाला गेलो. ऑस्ट्रियामध्ये IUSYची कॉन्फरन्स होती. मग 3 आठवडे मी व्हिएन्नाला राहिलो, त्याच्यात भाग घेतला. मग तिथून इंग्लंडला गेलो, लंडनला 1 महिना राहिलो, तिथं labour पार्टीचे लोक मला घेऊन. मी स्वीडनला जेव्हा होतो तेव्हा स्वीडनच्या प्राईम मिनिस्टरचा मुलगा आणि सून हे माझे गाईड होते तिथले, ते मला घेऊन हिंडायचे. मग मी ते म्हणले बा आमच्या घरी तुम्ही या, विथ प्लेजर. ते अपार्टमेंट हाऊसमध्ये राहत होते, वेगळा बंगला नव्हता, फक्त एक सेंट्री संगीनवाला होता खाली, एकच फक्त. तर तिथे गेलो मी लिफ्टनीवरती, तर एक बाई व्हॅक्यूम क्लिनरनी सफाई करत होती, दुसरी तिला मदत करत होती. तर ती बाई खाली उतरली आणि म्हणली, "Well, Mister Vaidya, have you come to see the modest housing of the Swedish Prime Minister?" <laughs> तर ती त्याची बायको होती. आणि स्वीडनमधली गंमत अशी की सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये स्वीडनचा प्राईम मिनिस्टर आपलं कामकाज संपवून घरी ट्रामनी चालला होता, ट्राममध्ये मेला. आणि त्यांनी मला सांगितलं, आमच्याकडं कॅबिनेटला, त्यावेळेला Sweden was having highest standard of living in Europe, the richest country. पण त्यांनी मला सांगितलं, आमच्याकडं कॅबिनेटला हे नव्हतं, काय कार नव्हती. तुमचे प्राईम मिनिस्टर नेहरू जेव्हा आले तेव्हा प्रथम कॅबिनेटला कार आली.